हिट अँड रन कायदा संदर्भात गेल्या हप्त्याभरापूर्वी ट्रक व टँकर चालकांनी संपाचे हत्यार उपसले होते आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांना तसेच पेट्रोल पंपावर झालेला पाहायला मिळाला. त्या संपाला एक हप्ता होऊन दहा जानेवारी रोजी सातपूरच्या पपया नर्सरीजवळ सातपूर एम I D सीतल्या ट्रक चालकांनी एका ठिकाणी जमत अचानकपणे रास्ता रोको केला. रास्ता रोको आंदोलन करतेवेळी पोलिसांची रीतसर परवानगी घेणे कायद्याने बंधनकारक असूनही या चालकांकडे अशी कोणतीही परवानगी नसल्याचे सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी सांगितले. तसेच त्यांनी पुढे बोलताना सांगितले की यापुढे अचानकपणे कुठलीही परवानगी न घेता असे रास्ता रोको आंदोलन केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. याबाबत चालकांना विचारले असता त्यांनी सांगितले की हिट अँड रन हा कायदा शासनाने अंमलात आणण्याच्या पहिले आम्हा चालकांच्या खात्यावर पन्नास पन्नास लाख रुपये टाकावेत आणि सर्रासपणे आम्हाला दंड आणि दहा वर्षे शिक्षा करावी, जेणेकरून आमच्या परिवाराला ती आर्थिक मदत होईल. या अचानकपणे रास्ता रोकोमुळे पपया नर्सरी भागात काही काळ वाहतूक कोंडी पाहायला मिळाली, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हा रास्ता रोको आंदोलन बंद केले. तसंच ट्रान्सपोर्ट व्यावसायिक रामदास दातीर यांनी देखील त्या ठिकाणी उपस्थित होत वाहतूक कोंडी सोडवली. तसंच ॲम्ब्युलन्सला व अत्यावश्यक वाहनांना रस्ता करून दिला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
साहेब, काय सांगाल, आज सातपूर अ, पपाया नर्सरी या ठिकाणी आपण अ, गाड्या साईडला घेत आज जे मालवाहतूक गाड्या आहेत, त्याचं कारण काय आहे, का गाड्या अडवत आहे?
आता ड्रायव्हराला तुम्ही बघतायत, स्वतः पगार सुद्धा नाहीये, तो कसं तरी घर चालवतोय. तुम्ही तिच्या दहा वर्षाची सदा, तो सात लाख रुपये कुठं भरवेल? जर हा कायदा काढला आहे तर तुम्ही विचार करा की या कायदा नियम आहे का आणि ड्रायव्हरवर का?
म्हणजे हिट अँड रन कायदा जो सरकारने अ, होऊ घातलेला आहे त्या संदर्भात तुम्ही आंदोलन करताय.
हा, तो जो कायदा आहे तो आंदोलन करतोय आम्ही आणि आम्ही स्वतः स्वमर्जीने करतोय. त्याच्यात कोणत्याच कंपनीचा रोल नाही, पण आम्ही ही सजा आणि हा कायदा लागू होणार नाही त्याच्याबद्दल आम्ही सर्व नाशिक विभागाने बंदचा विभाग ठेवला आहे बस.
परंतु हा बंद करताना, गाड्या थांबवताना कुठेतरी पोलीस प्रशासनाला कळवावं लागतं, तशी उपाययोजना आपण केली.
आम्ही स्वतःहून, आम्ही प्रशासनाचा काही संबंध नाहीये, आम्ही स्वतःहून उभे राहिले. आम्ही प्रशासनाला काही त्रास देत नाहीये किंवा गाडी किती हे करत नाहीये किंवा आम्ही काही तोडफोड करत नाहीये, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच नाहीये. आम्ही स्वतः बंदी केलं आहे एवढंच आहे.
नमस्कार, एकता ड्रायव्हर संघटना जिंदाबाद. तर आज असं अंबड एम I D C Nashik या ठिकाणी आम्ही सगळे ड्रायव्हर मिळून, तर असा विषय असा आहे की आता सरकारने जे ल- ल- गुन्हा लागू केलेला आहे, तर याच्यामध्ये तर आता समजा सात लाख रुपये दंड, दहा वर्ष सजा. तर आता मला सांगा साहेब, याच्यामध्ये जर तुम्ही जर सात लाख रुपये जर तुम्ही दंड लावताय, दहा वर्ष सजा लावताय, तर साहेब आम्ही काय करायचं सांगा? जर आम्हाला जर पाच आणि दहा हजार रुपये जर पेमेंट असेल तर आमचा आतापर्यंत जर आम्हाला ठीक आहे पेमेंट अहो सात लाख रुपये तुम्ही सोडावं, आम्हाला सात लाख रुपये कमवायला दहा वर्ष लागतंय, तर तुम्ही म्हणता सात लाख रुपये आम्ही एका दिवसात भरायचे कुठून?
सात लाख रुपये आजपर्यंत ड्रायव्हरचे जमा झालेले नाहीये. कसं भरणार?
आणि हा ना ड्रायव्हरच काय याच्या चुकी आहे? बरं तुम्ही फोर व्हीलर वाले सगळे विषय तुम्ही फोर व्हीलर लागू करा ना. ह्या गाड्या आमच्या चालतात कितीच्या स्पीडनं? चाळीसशे पन्नासच्या स्पीडनं. अहो एकशे वीस चाळीसच्या स्पीडनं ज्या गाड्या चालतात त्यांचं काय करायचं? आणि ते पुढे येऊन ठोकतात त्यांचं काय करायचं? आणि जर आमच्याकडे जर सात लाख रुपये असते तर आम्ही रस्त्यावर उतरलो नसतो ना, आम्ही स्वतःचा बिझनेस टाकला असता, काहीतरी केलं असतं. हा मग एवढ्या ह्याच्यामध्ये का बरं आमच्यावर अन्याय का बरं असं का होतो एवढा?
सरकारने याबाबत लक्ष घ्यावं असं तुमचं म्हणणं.
मला काय म्हणायचंय, सरकारनं जे नियम काढलाय अहो तुम्ही काही विचार करा, काहीतरी करा. अहो ड्रायव्हर हे समजा गाड्या ज्या आहे ना, हे अहो दहा दहा हजार रुपये पेमेंट आहे, त्याच्यावर सात लाख रुपये आम्ही द्यायचे कुठून? एका दिवसात जर दहा लाख रुपये तुम्ही म्हण सात लाख म्हणत असेल आणि दहा वर्ष अहो आमची जिंदगी काटायची का जेलमध्ये तिथं?
तुम्ही या ठिकाणी सर्व ड्रायव्हर जमलेले आहात, अं, हा किती दिवस चालू शकतो असं तुम्ही किती दिवस करता?
हो, दहा हजार रुपये म्हणजे महिना नाही भर महिन्याचे होत नाही म्हणून. अहो हे जर सरकारनं नियम माझ्या म्हणणं सरकारनं नियम लवकर वापस घ्या आपला, ते जर जर नियम त्यांनी वापस घेतला नाही तर आम्ही कंटिन्यू आंदोलन चालू ठेवू.
बेमुदत राहील.
आज जो तुमचं आंदोलन आहे हे तुम्ही किती दिवस कंटिन्यू ठेवणार आहात आणि प्रशासनाला कळवणार आहात?
हे बे- हे बेमुद्दा आंदोलन आहे आणि ज्या ठिकाणी बाय बायचान्स ऍक्सिडेंट होतो, ड्रायव्हर वाचवायचा प्रयत्न करतो, पण जे आम पब्लिक आहे हा विचार करत नाही ड्रायव्हरचा की चुकी कोणाची काय, पब्लिक ड्रायव्हरला मारते. प्रशासनाने हे बघितलं का ड्रायव्हरला सुरक्षा काय दिली आहे? आजपर्यंत कोणत्याही ड्रायव्हरला सुरक्षा मिळालेली नाही, कोणतीही सवलत नाही. आणि हा बेमुद हा जो कायदा काढलेला आहे हा सरासरी अन्याय.
आंदोलन ट्रक ड्रायव्हरने थांबवलंय, काय सांगणार?
काय सांगाल सर?
अ, या ठिकाणी अ, अचानक अ, क्रांतिकारी संघटना, ड्रायव्हर संघटना यांचे साळवे म्हणून पदाधिकारी आहेत, त्यांनी कसल्या प्रकारची परवानगी न घेता किंवा आंदोलन करणार आहे त्याबाबत कसल्या प्रकारची माहिती न देता या ठिकाणी डेमोक्रेसी हॉटेलजवळ त्यांनी अचानक एक तीस ते चाळीस ड्रायव्हर जमा करून या ठिकाणी रास्ता रोको केलेला होता. अ, त्यांना सदर कायद्याबाबत त्यांचं अ, भीती आहे की सदर कायदा लागू झाल्यावर आम्हाला दहा वर्षे शिक्षा आणि सात लाख रुपये दंड असा होणार आहे. तर त्या संदर्भाने माननीय अ, आमचे पोलीस आयुक्त सर अंकुश अ, क- संदीप कर्णिक साहेब यांनी काल मीटिंग घेऊन त्या संदर्भाने कायद्यासंदर्भाने सर्व असोसिएशन्सला माहिती दिलेली आहे आणि शासनाकडून त्यांना अ, माहिती देण्यात आलेली आहे की आपल्या लोकांना किंवा आपल्या संघटनेला अ, विचारपूस केल्याशिवाय किंवा आपल्याला माहिती दिल्याशिवाय या ठिकाणी कायदा लागू केला जाणार नाही किंवा त्या संदर्भात विचारविनिमय केला जाणार केला जाणार आहे. परंतु साळवे यांचा गैरसमज असा झालेला होता की सदरचा कायदा लागू झालेला आहे आणि आमच्यावर कारवाई होत आहे, म्हणून त्यांनी ते अचानक आंदोलन या ठिकाणी केलेलं होतं. त्या संदर्भात आम्ही त्यांना सर्व माहिती दिलेली आहे की सदरचा कायदा अद्याप हा लागू झालेला नाही किंवा आमच्याकडे अ, पोलीस कमिशनरेटमध्ये किंवा सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्या संदर्भाने कागदोपत्री व्यवहार आमच्याकडे झालेला नाही आहे. त्यामुळे जुन्या कायद्याप्रमाणे सध्या कार्यवाही सुरू आहे. परंतु त्यांना जो संभ्रम निर्माण झाला होता त्या संदर्भात त्यांनी आंदोलन केलं होतं, त्यावर आम्ही त्यांना आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेलो आहोत, ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. शांतता आहे.